Team इंडियानं I C C T twenty world कपवर नाव कोरल्यानंतर मुंबईत विजय मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसाठी गुजरातहून आणलेल्या बसचा वापर करण्यात आला. ही मात्र गोष्ट राजकारणाचा विषय ठरते. आता या बसवरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे आणि विरोधकांनी या बसवरून सरकारवर जोरदार ताशेरेही ओढलेले आहेत. दरम्यान नेत्यांनी खेळात आपलं राजकारण आणल्यानं संताप व्यक्त होतोय. बघूयात या बाबतीतला रिपोर्ट.
काल पण बीएसटीची बस वापरू शकले असते. आपण पाहतोय बीएसटीची ओपन डबल डेकर बस आहे.
आपल्या बीएसटी कडे असणारी जे काही ओपन बसेस आहेत ते खराब झालेल्या होत्या.
म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का?
लाखोचा जनसमुदाय होता आणि एक बस गुजरातची आहे. एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे पण राहणं बरोबर नाही.
टी ट्वेंटीचं विजेतेपद मिळवल्यानंतर भारतीय संघाचं मुंबईमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. नरिमन पॉइंट पासून ते वानखेडे स्टेडियम पर्यंत team india ची विजय रॅली काढण्यात आली. मात्र यावेळी वापरण्यात आलेल्या ओपन बसवरून आता राजकारण पेटलेलं आहे. ही डबल डेकर गुजरातमधून मागवण्यात आल्यानं विरोधक आक्रमक झालेत.
मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे. माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियन्सचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते हे तुम्ही का दाखवताय? काय दाखवू इच्छित आहे? खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का?
आपल्या बीएसटी कडे असणारी जे काही ओपन बसेस आहेत ते खराब झालेल्या होत्या, त्या अवस्थेमध्ये नव्हत्या. ते कालच्या पूर्ण मिरवणुकीमध्ये आपल्या प्लेयरना घेऊन जाऊ शकतात, म्हणून आमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशननी तो निर्णय घेतला. आता त्याच्यामध्ये एवढा मोठा बागलबुवा करण्याची काहीच गरज नाही, कारण का अन्य वेळी संजय राजाराम राऊतचा मालक गुजराती समाजाशिवाय काहीच करत नाही.
मुंबई हे शहर गेल्या अनेक वर्षांपासून पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र राहिलंय. मुंबईत येणाऱ्या पर्यटकांसाठी ओपन डबल डेकर बस आकर्षणाचा केंद्रबिंदू असायची. जर भारतीय संघाचा मुंबईमध्ये भव्य दिव्य सत्कार झाला, मग बस गुजरातची का? बेस्टची double decker open deck bus का वापरली नाही, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बेस्ट उपक्रमातून एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये non A C open deck bus सुरू. ओपन डेक बसमधून दर महिन्याला वीस हजार पर्यटकांचं मुंबई दर्शन. चालवण्यासाठी अधिक खर्च होत असल्यामुळे बेस्ट व्यवस्थापनाकडून बसची सेवा बंद करण्यास सुरुवात. आयुर्मान संपल्यामुळे ओपन डेक बस सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सेवेमधून हद्दपार.
कालच आपण पाहिलं असेल, ती जी बस पण होती, मला ती गुड्स कॅरियर होती आणि गुड्स कॅरियर आमच्या क्रिकेटरसाठी वापरलं गेलं, ते गुजरातमधून आणलं. दोन हजार सातला जेव्हा अशीच परेड निघाली होती तेव्हा आपण पाहिलं असेल मुंबई महानगरपालिकेची किंवा बीएसटीची बस होती. काल पण बीएसटीची बस वापरू शकली असते. आपण पाहताय बीएसटीची ओपन डबल डेकर बस आहे. तर हे सतत भाजपच्या मनात गुजरात प्रेम एवढं काय आणि महाराष्ट्र द्वेष आहे. गुजरात प्रेम भयंकर करा, म्हणजे, अ, जेवढं करायचं तेवढं करा, पण ते करत असताना महाराष्ट्र द्वेष करू नका.
काल आपला देश जगजेता झाला, लाखोचा जनसमुदाय जागर त्या ठिकाणी उसळला होता, आपणही सगळे होतो बाई, परंतु तुम्हाला ती बसच दिसली, तुम्हाला दिसली बस, लाखोचा जनसमुदाय होता आणि एक बस गुजरातची आहे. एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे पण राहणं बरोबर नाही.
विश्वविजेत्या team india संघात मुंबईमधील चार खेळाडूंचा सहभाग होता. रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल या मुंबईकर खेळाडूंचा विधिमंडळाच्या सभागृहात विशेष सन्मान करण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून विधिमंडळ परिसरात पोस्टरबाजी करण्यात आली आणि यावर विरोधकांनी आक्षेप घेत राज्य सरकारला चांगलंच धारेवर धरलंय.
या सरकारला फक्त पोस्टरबाजी माहिती आहे, तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टरवर इंडियन टीमच गायब आहे. मग हे आश्चर्याची गोष्ट आहे. मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल, हे कितपत योग्य आहे? तसंच माझी लाडकी बहिणा याच्यावर सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मोदी साहेबांचा आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांचा फोटो लावलाय. म्हणजे तुम्हाला सगळ्यामध्ये फक्त राजकारण दिसतं का?
कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता. आम्ही पाहिलं ते. जो काही डबल पणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं.
हो, हेच क्रिकेट खेळायला गेलेले. आता तुम्ही बघा ना, ते कप सेरेमनीमध्ये पण जे खेचून कप दाखवतायत किंवा आज पण काय संबंध यांचा? खरं तर त्या सगळ्या क्रिकेटर्सचे जे आपले हिरो आहेत त्यांचे फोटोज लागले पाहिजेत. एक तर बॅनर जर आवारात लावले तर त्यांचे फोटो लागले पाहिजेत. आज राजकीय फोटो आहेत, म्हणजे जे केंद्र सरकार बरोबर व्हायचं ना दोनशे चाळीस वर खालती उतरण्याच्या आधी स्वतःचा फोटो मोठा आणि बाकीच्यांचे एवढे फोटो, तसंच होत आहे. हा आपल्या क्रिकेटरचा अपमान आहे, आपल्या देशाच्या टीमचा अपमान आहे.
team इंडियानं तेरा वर्षांनंतर विश्वविजेतेपद मिळवलंय. अवघा देश आपल्या खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव करतोय. मात्र दुसरीकडे यावरून महाराष्ट्रामध्ये राजकीय डाव खेळले जात आहेत. खेळात आणि खेळाडूंमध्ये राजकारण आणू नये असं म्हणतात, पण गेल्या पाच वर्षात राज्यामध्ये राजकीय खेळ मांडणाऱ्या नेत्यांकडून काय अपेक्षा ठेवणार? Bureau report, Pudhari news.